नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई परत एकदा विचारतात सुमनला, आता सांग काय झालंय? तर सुमन सांगते की या वर्षीच्या शंभर माणसांच्या प्रसादाच्या शिऱ्याची ऑर्डर मी घेतली, पण नेमकं उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या ना आणि त्याच्यामुळे काय झालं, सगळ्या बायका गेल्या आपापल्या गावी. आता हा असा हात घेऊन मी कसा करणार आहे शिरा? तर अरे सुमन मावशी आई आहेत ना, असं स्वीटी एकदम म्हणते आणि म्हणते सुमन मावशी तुम्ही आईंच्या हातचा शिरा खाल्लाय का? आणि मग आई पण अशा की नाही आश्चर्याने बघत बसतात. तर सु स्वीटी सांगते अगं उन आप उंगलिया चाटती रहेगी. तर ऐकलंस ना स्वीटी, अगं शंभर माणसांचा शिरा करायचा आहे, एवढ्या माणसांचा मला नाही जमणार. तर स्वीटी म्हणते दहा काय आणि शंभर काय, फर्क सिर्फ प्रपोर्शन काही आहे, असं स्वीटी समजावून सांगत असते. तर तोपर्यंत सुमन मावशी पण म्हणतात शुभे अगं ही भन्नाट आयडिया आहे, अगं तुझ्या हाताला चव पण किती सुंदर आहे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर अगं कमिटीच काय देवसुद्धा प्रसन्न होईल बघ. अगं सुमन काहीतरी काय असं म्हणतात आई तोपर्यंत अगं असं काय करतेस, हे बघ तू दिवसभर विचार कर आणि कळव मला. तर आई म्हणतात अगं दिवसभर काय विचार करायचा, आत्ताच सांगते मी तुला, मला नाही जमणार. तर सुमन म्हणते नको फोन करून सांग मला असं म्हणते बरं का, कळलं का, चल येते मी आणि येते का स्वीटी असं म्हणून सुमन तिकडनं निघून जाते. बघा प्रेक्षकांनो कशी आता आयडिया चालली. आणि मग आई म्हणतात स्वीटी काय गं तुला कोणी सांगितलं होतं बोलायला, शंभर माणसांचा शिरा करायचा आहे, आत्ताच माझ्या पोटात गोळा आला आहे. स्वीटी म्हणते आई नो टेन्शन, अभी बहुत समय है, मी येते, मला भाजीची तयारी करायची असं म्हणून स्वीटीसुद्धा तिकडनं कल्टी मारते बरं का. आणि आई मात्र आपल्याच विचारात आहेत. तर प्रेक्षकांनो तिकडे चायनीजच्या स्टॉलवर काय चाललंय बघूया. इकडे समीर आपलं चायनीजचं जी काय तयारी असते ती करत असतो. तोपर्यंत येतोय भैया थोडं बोलू का, नाही म्हणजे वेगळंच बोलायचं आहे जरा, असं तो समीरला सांगतो. आणि म्हणतो तो आपला मंगेश माहिती आहे का तुम्हाला ज्यूस सेंटरवाला, तर हा तो चौकातला असं समीर विचारतो. तर तोच तो, तर तो त्याच्या मेन चौकातला जो गाळा आहे ना ज्यूस सेंटरचा, तो तो रिकामा झालेला आहे. आणि तर आपण असं करूया, तो गाळा घ्यायचा विचार करतोय भैया. तर समीर म्हणतो अरे वा चांगली गोष्ट आहे. मग त्याच्यात तर नाही जास्त मोठा नाही आहे असा, पण आपल्याला सूट होईल एवढा आहे आणि छोटंसं हॉटेल काढलं ना की धंदा मस्त चालणार आहे आपला. तर समीर पण हसतो. म्हणजे समोर ना ऑफिसची बिल्डिंग आहे आणि पलीकडे काहीतरी कॉलेजच्या पोरांचे क्लासेस आहेत तिथे, त्यामुळे लोकेशन बेस्ट आहे एकदम. तर समीर म्हणतो चालेल की. आणि मग त्याच्यानंतर तो असा एक बघत राहतो. मग तो म्हणतो समीर पैसे हवेत का, तर तो म्हणतो नाही नाही पैशाचं टेन्शन नाही हो भैया, पैसे होतील मॅनेज, पण हॉटेल काढायचं म्हटलं म्हणजे तुम्ही सोबत पाहिजे हो आपल्याला असं म्हणतो. तर समीर म्हणतो मी आहेच की, मी आहे, मी कुठे चाललो आहे. नाही नाही भैया तसं नाही म्हणत आहे, तुम्ही पार्टनर होणार का? आणि मग समीर ना असं एकदम बघत राहतो बरं का, त्याला शॉक बसतो. तो म्हणतो पार्टनर, आणि म्हणतो तो म्हणतो पार्टनर व्हायला पैसे लागतात रे गोलू असं म्हणतो बरं का, माझ्याकडे पैसे नाही आहेत. मग तो म्हणतो भैया माझा धंदा तुम्ही एवढ्याशा दिवसात डबल केला आहे, पैशापेक्षा जास्त काहीतरी आहे तुमच्याकडे असं गोलू सांगतो, तुमच्यात टॅलेंट आहे टॅलेंट. मग समीर म्हणतो फक्त टॅलेंट असून काय होत नाही, पण भैया आपण बोललो ना आपण पैसा लावणार, तुम्ही टॅलेंट लावायचा असं समीरला तो सांगतो. फिफ्टी फिफ्टी पार्टनरशिप आपली असं तो म्हणतो. आणि हे बघा तुम्ही जर का तयार असाल तरच ना यात उडी घेणार आहे मी असं म्हणतो बरं का, करायचं का डन? तर समीर पण दोन मिनटं विचार करतो आणि प्रेक्षकांना काय सांगेल समीर, तर समीर त्याला डन असं सांगतो. त्यामुळे गोलू एकदम खुशीत झाला बरं का. दोघं मिळून एकमेकांना छान अशी मिठी मारतात आणि समीर हसतोय. आता बघा पुढे काय घडणार आहे प्रेक्षकांनो, शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. हां बोला ना घमंडे असं सीमा म्हणते. तर घमंडे म्हणतो हा सीमा मॅडम तुम्ही कुठे आहात, घरी असाल तर आधी बसून घ्या असं म्हणतो बरं का घमंडे फोनवर. आणि मग सीमा म्हणते बसा म्हणजे मग अहो म्हणजे मी तुम्हाला एक महत्त्वाची बातमी सांगणार असं घमंडे म्हणतात, ती ऐकून तुम्हाला धक्का बसायला नको म्हणून मी सांगते की तुम्ही बसून घ्या. हे बघा मी अजून अजून घरी पोचलेले नाही, खूप दमली आहे मी, जी काही बातमी असेल ती सांगून टाका असं सीमा म्हणते. आणि मग त्याच्यानंतर घमंडे काय म्हणतात बघा सीमाला, अहो मॅडम तुम्ही मागे म्हणाला होतात की तुमचा नवरा कुणाचा तरी हॉटेल सेटअप करायला मदत करतोय, काय नाव आहे त्या हॉटेलचं? ओ मला नाही माहिती हो घमंडे, मी मी तुम्हाला आधीच सांगितलंय ना. तर घमंडे म्हणतात मान्य आहे तुम्ही म्हणाला होतात, पण मला वाटलं होतं की तुम्हाला नाव तरी माहिती असेल. तर सीमा म्हणते नाही माहिती ओके. आणि मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की ते दोस्तीतलं काम आहे, त्याचे फारसे असे पैसे मिळणार नाही आहेत म्हणून. आणि आता म्हणजे त्यामुळे असं समीर लो लोन वगैरे नाही काढू शकणार किंवा आईंना साठ लाखाची मदत किंवा नाही करू शकणार, त्याचं टेन्शन नका घेऊ. तर घमंडे बघा इकडे म्हणतात छे छे मला कसलं टेन्शन. मग सीमा म्हणते कशाला फोन केला आहे? तर घमंडे म्हणतोय मी याच्यासाठी फोन केला होता की तुमचे मिस्टर कुठे काम करतात हे तुम्हालाही सांगावं, म्हणजे तुम्ही त्याच्यावरती पाळत ठेवताय. तर घमंडे म्हणतो ते सोडा हो, तुमचे मिस्टर कुठे काम करतात हे तुम्हाला पाहायचं असेल तर बोला. आणि मग सीमा पण विचार करते बरं का आता काय उत्तर द्यायचं याला, काय होईल बघूया प्रेक्षकांना पुढे सीमाला कळेल का? तर इकडे आई काहीतरी करत बसल्या तर स्वीटी येते, आई चला फोन लावा सुमन मावशीला असं म्हणून स्वीटी येऊन म्हणते. तर आई म्हणतात आई अजिबात नाही. तर स्वीटी म्हणते करा ना तुम्ही, माझं मी सांगते तुम्हाला तुम्ही ऐकत नाही, आता तुम्ही मला देव सांगते तुम्ही त्याचं नाही ऐकणार असं म्हणून विचारते. तर आई म्हणतात तुम्हाला भरीला पाडू नकोस. तर स्वीटी म्हणते मी मी कुठे काय केलंय, मंदिरात भंडारा काय मी ठेवला असं विचारते बरं का. आज सुमन मावशीचा हात काय माझ्यामुळे दुखतोय का असं विचारते. आणि आई सुमन मावशी तुमच्याकडे मदत मागायला आल्या आहेत असं म्हणते बरं का, तुम्ही असं कसं नाही म्हणणार त्यांना. तर स्वीटी म्हण स्वीटीला आई म्हणतात मला कळतंय तुझं काय चाललंय ते, अगं पण स्वीटी देवाचा प्रसाद आहे तो, माझ्या हातून फसला तर केवढ्याला पडेल, माझी नाचक्की होईल अगं सगळीकडे. तर स्वीटी म्हणते अहो देवाचा प्रसाद आहे म्हणून तर मी सांगते असं म्हणते, तुमचं आणि देवाचं कनेक्शन एकदम स्ट्रॉंग आहे ना असं विचारते. आणि तुम्हीच म्हणता ना की आपल्याला एखादा डिसिजन घेता येत नसेल तर तो देवावर सोडावा असं म्हणून, अहो पण तुम्ही काय इतकं टेन्शन घेताय. तर आई परत म्हणतात अगं पण, तर स्वीटी म्हणते आई सुमन मावशींना वाट बघत असेल तुमच्या फोनची, तुम्ही फोन करताय का मी बाबांना सांगू? तर आई म्हणतात ए बाई नको हां बाबांना नको सांगूस, एक तू माझ्या मागे भुणभुण करतेस ना ते खरंच खूप आहे, हे तुझ्याबरोबर आले ना तर काय विचारायलाच नको. म्हणजे तुम्हालाही पटलंय ना असं स्वीटी म्हणते की बाबांचं पण हेच म्हणणं असणार आहे की तुम्ही हा प्रसादाचा शिरा करावा असं म्हणून.
तर इकडे मग का घाबरताय असं म्हणते, हम सब है आपके साथ. आई म्हणतात अगं वाटण्यात आणि करण्यात जमीन आसमानाचा फरक आहे अगं, हे बघ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मी कधी केलं नाही आहे गं. तर स्वीटी म्हणते आई मुझे ऐसा दिल से लग रहा है की देवाने आपल्याला ही संधी दिली आणि आपण ती संधी घेतलीच पाहिजे. तर आई म्हणतात तुला खरंच वाटतंय बाळा मला जमेल म्हणून? तर स्वीटी म्हणते हो आई नक्की जमेल तुम्हाला, तर करशील ना मला मदत असं म्हणून विचारतात आई स्वीटीला. तर स्वीटी म्हणते हो मी करीन ऑफकोर्स असं म्हणून. मग त्याच्यात आई म्हणतात तू म्हणतेस म्हणून करते मी हे. तर स्वीटी म्हणते चला ना फोन करा, सुमन मावशी वाट बघत असतील असं सांगते आणि फोन लावून देते बरं का. आता फायनली आईने डिसिजन तर घेतलाय आणि त्या सुमन मावशीला इकडे फोन लावायला जातात. तर प्रेक्षकांनो तिकडे समीर बघा काय करतोय. समीर चायनीजच्या गाड्यावर त्याचं त्याचं जे काही काम चाललंय ते करतोय, मस्तपैकी असं चायनीजला तडका वगैरे देतोय. पण प्रेक्षकांनो तिकडनं आता सीमा रिक्षेतून उतरली आणि ती समोर समीरला असं चायनीज वगैरे करताना बघून तिच्या चेहऱ्यावरच्या रिॲक्शन्स बघा कशा कशा हलतायत ते, तिला राग येतोय प्रचंड. तर समीर इकडे विनीत शेठ घ्या तुमच्या आवडीचा फ्राईड राईस आणि हे बेजिंग सूप असं म्हणून समीर तिथे ऑर्डर देत असतो. आणि हे सी समी सीमा तिकडनं सगळी बघते बरं का. आणि ती एकदम काय करते प्रेक्षकांनो, सीमा ना अशी ताड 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 रागाने जाते आणि समीरच्या पुढ्यात जाऊन उभी राहते. आणि आता प्रेक्षकांनो समीरला शॉक बसलेला आहे बऱ्यापैकी चांगलाच. तो कसा बघतोय बघा सीमाला. तर सीमा त्याच्याकडे बघते, ते ॲप्रन घातलेलं बघते आणि कशी वेगळी नजर आहे सीमाची. आणि समीरसुद्धा मग आपल्या ॲप्रनकडे वगैरे बघतो आणि सीमा नाही तिकडनं अशी त्याच्याकडे बघते आणि रागाने निघून जाते. आणि आता प्रेक्षकांनो समीरसुद्धा तिच्या मागोमाग घरी जातोय. काय होईल घरात गेल्यानंतर, गोटू गोटू मी पाच मिनिटात आलो असं सीमाला स म्हणजे तो समीर सांगतो तिकडे. आणि आता समीरसुद्धा पाटणं पळत जातो. बघूया पुढे काय घडणार आहे ते, कारण इंटरेस्टिंग भाग होणार आहे. शेवटपर्यंत बघत राहा बरं का तुम्ही, कारण आज नवीनच काहीतरी आपल्याला बघायला मिळणार आहे, समीरचं वेगळं रूप असेल. तर प्रेक्षकांनो बाबा पेटी वाजवत आहेत, ते आपल्यामध्येच गुंग आहेत, अगदी शमिका आलेली सुद्धा त्यांना कळत नाहीये. ते गाणं म्हणतायत, नाच नाचूनी अति मी दमले थकले रे नंदलाला थकले रे नंदलाला. आणि मग सूर एकदम त्यांचा कमी होतो. काय गं तू कधी आलीस असं ते शमिकाला विचारतात आणि माझ्याकडे बघून अशी हसतेस का? तर शमिका म्हणते नाही काका हसत नाहीये, तुम्ही तुमच्या एकदम झोनमध्ये गेला होतात ना. तर काका म्हणजे बाबा म्हणतात झोन म्हणजे कसला तो? तर शमिका म्हणते अहो झोन म्हणजे तुम्ही असे फुल टू इनक्रॉस झाला होतात, एकदम गाण्यात असे तुम्ही घुसला होतात. तर अरे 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 काय ग शब्द तुझे, घुसला होता काय असं बाबा म्हणतात. ते काय म्हणजे लोकल आहे की काय असं आठवीशी विचारतात. एक दोन सूर वाजणं झाले की म्हणे मिळाली जागा बसा असं म्हणून. तर शमिका हसते आणि म्हणते काका ही पेटी वाजवणं गाणं गाणं is not easy, ते तुम्हाला जमतंय क्या बात आहे असं म्हणते. पण काका हे बघा मी ना कॉलेजमधून येताना शॉपिंगला गेले होते, मला ना तिथे शॉल दिसली आणि मला ना एक आयडिया सुचली, मग काय आहे शाल आणि श्रीफळ देऊन कायमचा सत्कार करून गा माझं गाणं बंद करायचं आहे असं विचारतात बरं का बाबा, म्हणजे पेटी कायमची बंद. तर शमिका म्हणते नाही हो बाबा, म्हणजे नाही हो काका, तुम्ही इतकं कमाल गाता कमाल प्ले करता म्हणून मी ना या शॉलचं ना तुमच्या ह्या हार्मोनियमसाठी कवर तयार करायचं. बाबा म्हणतात बेस्ट आयडिया आहे का, बघू बघू बघू. आणि मग शाल हातामध्ये घेऊन म्हणतात छान आहे कापड, म्हणजे पेटीवर धूळ बसणार नाही याने, चांगली आयडिया आहे असं म्हणून शमिकाचं कौतुक करतात बरं. काय म्हणतात थांबा मी घालतो. मग शमिका म्हणते थांबा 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 थांबा. मग बाबा म्हणतात काय झालं? नाही म्हणजे मी ना त्याचा व्हिडिओ शूट करूया ना आपण. तर बाबा म्हणतात याचा कसा व्हिडिओ करायचा असं म्हणतात. मग शमिका म्हणते अहो काका तुम्हाला नाही माहिती, म्हणजे मी ना तुमचा शो तुमच्यासाठी एक पेज बनवलं आहे आणि त्याच्यावरती ना लोकांना स्टोरीटेलिंग खूप आवडतं. तर बाबा म्हणतात हो. मग काका लगेच शमिका म्हणते तुम्ही बघा असे व्हायरल व्हाल. मग मग लगेच बाबा म्हणतात की छान छान ठीक आहे घालूया कवर असं म्हणून मग शमिका त्यांचा व्हिडिओ काढते आणि बाबा छान असं त्या हार्मोनियमला कव्हर वगैरे घालतात, म्हणजे ती शाल पांघरतात. तर इकडे आईचं आणि स्वीटीचं काय चाललंय बघूया आपण. तर प्रेक्षकांना स्वीटी इकडे आईला फोनवर दाखवत असते आणि म्हणत असते की ह्या शंभर म्हणजे इतक्या सगळ्या शिऱ्याच्या रेसिपीज आहेत, हे बघा किती व्हरायटीज आहेत, मँगो, पायनॅपल आणि हा कुठला केशरी हलवा. मग आई म्हणतात एक मिनिट मला सांग, शंभर जणांसाठी केलेला प्रसादाचा शिरा ही रेसिपी आहे का त्याच्यामध्ये, तर मला उपयोगी येईल ना प्रमाणासाठी. तर स्वीटी म्हणते आहे आई, हे बघा एक मिनिट इथे बघा, इथे ती ह्यानी टाकले. पण आईंचे प्रश्न संपतच नाहीत बरं का. आई व्हिडिओ बघता बघता ना स्वीटीला काय काय प्रश्न विचारतात बघा. ही नीट दाखवेल का? तर स्वीटी म्हणते हो आई दाखवेल ना, त्यांचे एक लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. तर लगेच आई पुढचा प्रश्न काय विचारतात बघा, पण यांच्यापैकी कुणी हिच्याचा शिरा खाऊन बघितलाय का, तू बघितलायस का खाऊन? तर स्वीटी म्हणते आई तुम्ही आधी बघा तरी. मग आई म्हणतात बघायलाच हवं, तुझ्या नादाने सुमनला हो म्हणून बसली आहे, दुसरा काही इलाज आहे मला असं विचारतात. आणि स्वीटी गोड हसते बरं का. या दोघींची जोडी खरंच खूप छान दिसते. दोघी मात्र मग्न होऊन इकडे बघतायत शिऱ्याची रेसिपी. तर तिकडे बाहेर ना सीमा सीमा प्लीज माझं ऐकून घ्या असा आवाज येतोय यांना आतमध्ये. त्या दोघी इकडे रेसिपी बघण्यात गुंग आहेत, पण तिकडे बाहेर सीमा सीमा प्लीज माझं ऐक ऐकून घ्या असं इकडे म्हणते. तर बाबा आणि शमिका पण उठून राहिलेत, उभे राहिलेत. सीमा म्हणते ऐकायचं काय राहिलं, आज मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, आज तुझ्यामुळे माझे असा आवाज काय काय बडबडतं. तर आई म्हणतात आज सीमाचा आवाज आहे ना स्वीटीला, तर हो आई म्हणतात. आणि दोघं जण आता ह्या दोघी पण बाहेर गेल्या, तर बाबा बिचारे तिथेच उभे आहेत, त्यांना कळत नाही की नेमकं काय चाललंय, अशी का ओरडते हा प्रश्न पडलाय. बाबा म्हणतात सीमाला नक्की काय झालंय सांगशील का असं विचारतात. आणि मग इकडे आई पण बाहेर आल्या आहेत आता. तर प्रेक्षकांना सीमा म्हणते मला नका विचारू, तुमच्या मुलालाच विचारा, अशा भाषेत ती आता बोलायला चांगले, तुमच्या मुलाने काय केलंय त्याला विचारा. मग बाबा लगेच समीर असे हाक मारतात, सीमा अगं हळूहळू केवढ्या मोठ्याने बोलतेस तू, काय चाललंय असं आई बोलत येतात. आता रात्रीची वेळ आहे, काय झालंय काय तुला असं म्हणतात. तर सीमा म्हणते मला काय झालंय, तुमच्या मुलाला काय झालंय ते विचारा आधी असं म्हणते बरं का. परत एकदा आईंना सुद्धा तेच प्रश्न विचार तेच उत्तर देते ती. सीमा म्हणते तुमचा मुलगा कुठे काम करते हे माहिती आहे का तुम्हाला असं म्हणून विचारते. तर आई म्हणतात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तो तुझ्या मित्राचं हॉटेल सेट करतोय असं म्हणून. तर सीमा म्हणते घ्या म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती नाही आहे तुमचा मुलगा काय काम करतो ते. मग लगेच आई असं समीरकडे बघतात आणि मग पुढे आता बघा प्रेक्षकांनो कसं ती सांगते, कशा पद्धतीने सांगते.
तर सीमा म्हणते काय रे समीर, तू तुझ्या आईशी सुद्धा खोटं बोललायस असं विचारते. मग आईंकडे बघते आणि टाळ्या वाजवत म्हणते वा समीर वा, छान असं म्हणते बरं का. आणि समीर बघा कसा बघतोय आता सीमाकडे. आई पुढे येऊन म्हणतात थांब सीमा एक मिनिट, काय झालंय असं विचारतात बरं का त्या. समीर तू सांग मला काय झालंय ते असं म्हणून समीरलाच म्हणतात आता. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते आई अहो आपल्या सगळ्यांशी खोटं बोलून हा समीर असं म्हणत पॉज घेते आणि म्हणते रस्त्यावरच्या भिकारड्या चायनीजच्या गाडीवरती नूडल्स आणि फ्राईड राईस विकत होता असं म्हणते बरं का. आणि मग आईंना सुद्धा धक्का बसतोय. पण प्रेक्षकांना पुढे बघा काय होतोय. बाबा म्हणतात सीमा पुढे म्हणते आपण बघतो ना रस्त्यावरच्या काळ्या कुट्ट गाड्यावरती तसे चायनीज करून खायला घालतात तसल्या गाडीवर हा काम करत होता असं म्हणून सीमा पुढे सांगते. तर आई म्हणतात समीर, आणि मग त्याच्यानंतर ही काय बोलते ती. आणि मग सीमा म्हणते आई तुम्ही म्हणायचात ना की एवढा घाम याला कसा येतो वगैरे विचारायचात ना सारखं, तर त्याचं उत्तर हे असं आहे तो बाहेर रस्त्यावरती त्या गॅस बर्नरवरती उभा राहून चायनीज करत असतो म्हणून त्याला घामाघूम येतो, म्हणून तो एवढा घाम घामाघूम होऊन येतो. बाबा मात्र सगळीकडे असं की नाही एकदम म्हणजे अविश्वासाने बघत राहिले. सीमा म्हणते अरे समीर, येत जात असलेल्या कितीतरी लोकांनी पाहिलं असेल, म्हणजे कितीतरी लोकांनी बघितलं असेल, आत्तापर्यंत अख्ख्या जगाला कळलं असेल की हा समीर रस्त्यावरच्या भिकारड्या चायनीजच्या गाडीवरती नूडल्स विकतो. सीमा पुढे म्हणते अरे आपल्या कुठल्या ओळखीच्या लोकांनी पाहिलं असेल तर असं म्हणते. आणि मग पुढे म्हणते नाही नाही नक्कीच पाहिलं असेल, अरे समीर काय वाटलं असेल त्यांना. प्रेक्षकांना समीर तर सीमाला म्हणतो की सीमा पण मी काय प्रय कमी प्रयत्न केलेत का? तर सीमा म्हणते समीर अरे इतकी वेळ नाही आली आपल्यावर असं म्हणते बरं का. आणि म्हणते अरे तुझी बायको मल्टीनॅशनल कंपनीत जॉब करते, या या बंगल्यात राहतो आपण असं म्हणते बरं का इथे. आणि प्रेक्षकांना ती पुढे म्हणते आणि तू तू नोकरी नाही म्हणून चायनीजच्या गाड्यावरती काम करतोस असा प्रश्न विचारते ती एकदम, म्हणजे असा वेगळाच नजरेनं बोलते, वेगळ्याच टोनने बोलते. अरे लाज कशी वाटली नाही तुला? तर सीमा समीर म्हणतो सीमा बास, एवढं काही झालेलं नाही असं तो सांगतो बरं का पुढे. आणि आई तिथेच उभ्या आहेत, सगळ्यांच्या घ सगळ्यांच्या समोर हे चालले. तर सी समीर म्हणतो काय केले मी, चोरी केली आहे, दरोडा केलाय, गुन्हा केलाय की मी? सीमा म्हणते तू गुन्हा केला नाहीस असं वाटतंय ना तुला, मग सगळ्यांपासून हे का लपवून ठेवलंस? हा पॉईंट आहे बरं का प्रेक्षकांनो, त्यांना सगळ्यांपासून लपवायला नको होतं, त्यांना तेव्हाच सांगायला पाहिजे होतं. सीमा म्हणते का नाही छाती ठोकपणे सांगितलंस की मी रस्त्यावरती उभं राहून चायनीज विक चायनीज विकतो म्हणून, कारण कुठेतरी तुलाही माहिती होतं की यात शेखी मिरवण्यासारखं काही नाही आहे असं म्हणून. आणि मग बाबा पण असे एकदम की नाही निराश होऊन बघत राहतात. आत्ता कुठे बाबा चांगले बोलत होते आणि काय झालं हे. सीमा म्हणते उलट हे जर सगळ्यांना कळलं तर आपला स्टेटस, समाजात मिळवलेला मान हे धुळीला मिळेल हो ना. तर समीर म्हणतो असं काही नाही आहे सीमा. तर त्याच्यानंतर सीमा म्हणते अरे बाय प्रोफेशन तू शेफ आहेस, आधीच्या कंपनीत तू प्रोडक्ट डिव्हिजन सेट करायचास, तुझ्या हाताखाली लोकं काम करायची आणि इथे तू लोकांच्या हाताखाली काम करतोयस तेही भिकारड्या चायनीजच्या गाडीवर असं म्हणते ती. आणि मग त्याच्यानंतर अरे थोडा तरी स्वाभिमान आहे की नाही तुला असं विचारते बरं का. आणि मग प्रेक्षकांनो इतकं सगळं वाईट बोलते ती. तर समीर म्हणतो स्वाभिमान आहे सीमा म्हणूनच मेहनत करून पैसे कमवतोय गं मी. तर सीमा म्हणते पैसे, हं, पैसे असं म्हणते आणि असे कितीशे कमवले तू, असे काय पैसे कमवलेस तू त्या रस्त्यावरच्या हातगाडीवर? मग समीर म्हणतो मी तिथे जायला लागलो ना तिथे तेव्हापासून त्याचा धंदा दुपटीने वाढला असं सांगतो समीर. आणि इवन त्याने मला आज ऑफर पण दिली आहे की यापुढे आपण दोघं मिळून एक पार्टनरशिपमध्ये छोटंसं हॉटेल सुरू करूया म्हणून. आणि आईंना त्याचा अभिमान वाटतो बरं, काहींच्या चेहऱ्यावर त्या वाक्याने सुद्धा इथे स्माईल आली. तर सीमा म्हणते हॉटेल, अरे वा असं म्हणून त्याची इज्जत काढते बरं का. आणि कुठे असणार आहे तुझं हॉटेल, जुहू, बांद्रा की नरिमन पॉईंटला? तर समीर म्हणतो इथेच बाजूला एक छोटासा गाळा मिळतोय, तर त्या गाळ्यामध्ये आम्ही असं हॉटेल सेटअप करणार आहोत असं सांगते सांगतोय समीर. तर सीमा पुढे म्हणते म्हणजे इस्त्रीवाला, पानपट्टीवाला अशा लोकांचे जसे काही गाळे असतात तसाच एक गाळा हो ना असं विचारते बरं का. आणि आता प्रेक्षकांनो त्याला टपरी म्हणतात, हॉटेल नाही असं सीमा म्हणते. आणि मग समीर आता पुढे काहीच बोलत नाही आहे बरं का त्याच्यावर. आणि आता काय होणार प्रेक्षकांनो, आणि कोणाबरोबर तू पार्टनरशिप करणार आहेस, त्या गोटूबरोबर असं विचारते बरं का. नशीब उघडलं तुझं. तर सीमा असं म्हणून समीर ओरडतो, तर ओरडू नकोस असं सीमा म्हणते बरं का त्याला. आणि पुढे म्हणते माझ्या चपलेशी उभे राहायची सुद्धा लायकी नाही आहे त्याची असं म्हणते. आणि त्याच्याशी पार्टनरशिप करायची करायची तुला असं म्हणते. कशाला लायकी काढते दुसऱ्यांची बाई, खरंच कळत नाही आहे. सीमा म्हणते परस्पर ठरवून मोकळा झालास तू, पण स्वतःच्या बायकोला सांगावंसं एकदा सुद्धा वाटलं नाही का तुला? तर समीर म्हणतो कुठल्या तोंडाने सांगू मी माझ्या बायकोला, ही बायको जी मी हॉस्पिटलमध्ये असताना मला लुझर म्हणते त्या बायकोला मी हे सगळं सांगायची गरज आहे का असं तो सगळ्यांसमोर म्हणतो बरं का. आणि परत एकदा तो म्हणतो सांग ना कुठल्या तोंडाने सांगू, सांग ना सगळ्यांना असं म्हणून विचारते. तर सीमाचं तोंड बंद झालंय. पर समीर म्हणतो लुझर म्हणाली ही मला लुझर, आठवतंय ना तुला? तर सीमा म्हणते हे बघ उगाच सगळ्यांच्या समोर सगळ्यांची सिंपती मिळवायची म्हणून काहीतरी बोलू नकोस हा उगाच. तर समीर म्हणते काही सांगायची मला गरजच नाही आहे सीमा असं म्हणतोय बरं का तो. कारण तो म्हणतो कारण मी जे काही करतोय ना त्यात माझं काही चुकतोय असं मला वाटतच नाही असं तो म्हणतो. आणि सीमाचं तोंड बघा कसं झालं आहे या सगळ्यामध्ये. आणि परत प्रेक्षकांना पुढे काय घडतंय, लोक ना असे छोटे छोटे व्यवसाय सुरू करतात आणि मगच त्याच्यातून मोठे होतात, पुढे जाऊन तेच व्यवसाय मोठे होतात, त्यांचे ब्रँड्स होतात असं समीर सगळं समजावतोय सीमाला. पण सीमाच्या डोक्यात काही प्रकाश पडत नाही आहे बरं का प्रेक्षकांनो. समीर म्हणतो मी जर का सो छोटंसं असं स्वप्न पाहिलं, छोटासा व्यवसाय सुरू केला, कष्टाने इमाने इबदारे तिथं काम केलं तर माझं चुकलंय कुठं? तर सीमा म्हणते हो तुला काय वाटतं, तू सुद्धा यांच्यासोब यांच्यासारखा मोठा बिझनेसमॅन म्हणशील? तर सीमा म्हणते अजिबात नाही, तुझ्याकडून शक्यच नाही आहे ते. म्हणजे किती नवऱ्याला म्हणजे प्रोत्साहन द्यावं काय मोठी मोटिवेट करावं देव जाणे. तर सीमा म्हणते मला सांग इतके दिवस त्या हातगाडीवरती काम करून ते चिल्लर गोळा करून असं काय करू शकलास रे तू? तर समीर म्हणतो हार्मोनियम घेतला मी बाबांसाठी. इमोशनल झालाय बरं का तो. आणि प्रेक्षकांना बाकी सगळे इमोशनल झालेत सीमा सोडून. समीर म्हणतो त्या गोटूने जे एक्स्ट्रा पैसे दिले ना मला, तर त्यातून मी ते पैसे त्या माणसा माझ्या कष्टाच्या पैशातून माझ्या बाबांसाठी मी हार्मोनियम घेतला.
तर सीमा म्हणते हेच हेच म्हणायचंय मला. पुढे काय म्हणते बरं का सीमा, ऐका प्रेक्षकांनो तुम्ही, हेच तुझ्या स्वप्नांची उंची मुळातच कमी आहे, उडून उडून किती उडणार आहे तू असं विचारते बरं का. हे असं वाजवून तुम्ही बिझनेसमन नाही होणार आहे असं म्हणते बरं का डायरेक्ट इकडे. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांना शॉक बसतो बरं का तिच्या या वागण्याचा, या बोलण्याचा. तर लगेच समीर ओरडतो सीमा असं म्हणून. तर सीमा म्हणते यात खरं सांगू का तुझा दोष नाही आहे, तू बरोबर ना तुझ्या आईवडिलांचा आदर्श घेतलास असं म्हणते. आणि आता आई बाबा शॉक दोघीही झालेत बरं का, त्यांच्यावरच येऊन ही ठेपलेली आहे इकडे. आणि म्हणते आता हेच बघ ना, बाबांनी आयुष्यभर एकाच ठिकाणी नोकरी केली असं म्हणते. आता बाबांच्या नोकरीवर आले आणि आई त्यांनी तेवढेसुद्धा साधे कष्ट उचलले नाहीत, तेवढेसुद्धा कष्ट अजिबात घेतले नाहीत म्हणते बरं का. आता आईना सुद्धा ही असं बोलते, आई घरात कष्ट घेतात म्हणून तरी थोरात ऑफिसला जाऊ शकते ना डबा बिबा घेऊन. आई म्हण लगेच सीमा म्हणते दोघं मिळेल तेवढ्या पैशात भागवत राहिले आणि त्याचंच कौतुक करत राहिले आयुष्यभर, पण पैसे जास्त कमवता येतील असं त्यांना स्वप्नात सुद्धा वाटलं नाही असं म्हणते. अरे मोठी स्वप्न बघायची ना तर ते रक्तात असावं लागतं असं म्हणते ती. आणि मग पुढे असं एकदम म्हणजे अशी इतकी बोलते, दोष फक्त तुझा नाही आहे, ज्यात त्यात समाधान मांडणाऱ्या टिपिकल मिनी मिडल क्लास शिकवण देणाऱ्या तुझ्या आईबाबांचा आहे असं म्हणते. आणि लगेच असं आईबाबांकडे कॅमेरा फिरवल्या प्रेक्षकांनी समीरचा राग असा ताड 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 उडतोय, सीमा असं म्हणून समीर अक्षरशः हात ओरडतोय, हात उचलतोय सीमावर. आणि प्रेक्षकांनो सीमा बघा हात उचललाय तिच्यावर समीरने, पण बघतीय रागाने कुणाकडे, आईबाबांकडे. अशी रागाने बघते की नाही जसं काय असं खाऊ का गिळू नजरेनं बघते ती आईबाबांकडे दोघांकडे सुद्धा. आणि समीर मात्र आपला राग कंट्रोल करत असा हात असा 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 सावरतोय तो. आणि प्रेक्षकांनो आता पुढे काय घडणार या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. समीरचा आजचा हात उचलणं बरोबर आहे काय चुकीचं ते सुद्धा सांगा. समीरनं उचललेला हात बघून सीमा कशी वाघिणीसारखी चवता येते त्याच्या अंगावर येते आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची असं विचारते. आणि मग प्रेक्षकांनो आई बाबा समीर असं म्हणून हाक मारतात, अरे स्वतःची चूक असताना बायकोवरती हात उचलतो तुला लाज नाही वाटत असं म्हणते बरं का. आता एक क्षण मी इथे थांबायची ते माझी इच्छा नाही असं म्हणते. आणि आई बाबांकडे रागाने बघते परत एकदा, जसं काय ह्यांच्यामुळेच हे सगळं झालं, ह्या दोघांमध्ये भांडणं झालेत. आणि अशी अशी रागाने बघते की नाही खरंच म्हणजे भीती वाटते दोन सेकंद अशी एवढ्या रागाने बघते ती. आणि मग तिकडनं निघून जाते. तर प्रेक्षकांना हे आई बघा सीमा सीमा ग ऐक ना म्हणून सीमाच्या पाठीपाठी जात आहेत. आणि अरे समीर काय केलंस तू, तू हात उचलला सीमावर असं म्हणतात. अरे जा तिची आधी समजूत काढ असं म्हणतात. काय आई दाखवल्यात, जा समीर तिची समजूत काढ. तर समीर म्हणतो मी, असं त्याच्या म्हणजे रिॲक्शन आहे. आणि तो पण अशी ताडताड करत आतमध्ये निघून जातो बरं का समीरसुद्धा. समीर काय समजूत काढणार नाही मला माहिती आहे, पण आईंचं हे जे बरोबर वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाबा बिचारे असे परत उदास होऊन बसलेत, शमिकाला पण कळत नाही तिच्या मनावर काय परिणाम होत असेल बघा प्रेक्षकांनो. बाबा परत उदास झाले तिथे आणि बाबा आता आईंना धीर देत आहेत, म्हणजे डोळ्यांनीच धीर देत आहेत दोघं एकमेकांना. आई पण बिचाऱ्या खचून गेल्यात सीमानं हे सगळं बोलल्यामुळे. आणि आता पुढे काय घडणार प्रेक्षकांनो, सीमा जाईल का घर सोडून? प्रेक्षकांनो आई अजूनसुद्धा म्हणतात समीरला उद्याच्या भागामध्ये की मला वाटतं तू तुझी माफी मागावीस तिची, मला तुला शपथ घालायला भाग पाडू नकोस, इतक्या शब्दात त्या म्हणतात समीरला.
तर सीमा सानूला घेऊन जात असते तोपर्यंत आई म्हणतात समीर थांब, सीमा तुला सानूला घेऊन जायचं आहे ना, तू जाऊ शकतेस असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते आम्ही या घरातून निघून जावं हीच तुमची इच्छा होती ना असं म्हणून आईवर उलटा आरोप करते. आणि म्हणूनच तुम्ही समीरला आम्ही आम्हाला थांबू थांबू नका असं सांगितलं अशा शब्दात बोलते. प्रेक्षकांनो काय घडणार उद्याच्या भागात ते जाणून घेऊया. अजून काही काय बरंच काही बघायला मिळालं, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सीमाचा अजून आई आता काय बोलतात हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे तुम्ही.